नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती. तर मी विक्रांत पाटील तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आज आपण निघालो ते म्हणजे आंब्यांना आणि काय भेटतं, काजू वगैरे जांभूळ वगैरे काय भेटतं ते आपण बघूया. आता आपण आहे ते म्हणजे वायल नदीच्या पुळाजवळ आणि आता आपण चाललो ते म्हणजे काजूच्या बागेमध्ये. तर माझ्यासोबत आज आहे तो म्हणजे ऋषी. चला तर जाऊया आपण काजूच्या बागेमध्ये. समोर तुम्ही बघू शकताय, पहिला वयाल गावामध्ये जाण्यासाठी हा जुना ब्रिज होता, तिथून आपला जाण्यासाठी रस्ता होता. पहिले गावामध्ये गाडी नव्हती जात, नंतर हा नवीन ब्रिज बांधला आहे. आमचे अंकल आहेत, अंकलने अशी सुंदर अशी झाडं लावली आहेत नारळाची, बघू शकता तुम्ही. आणि इकडची आमच्या इकडची शेती बघू शकता पूर्ण. खूप अशी जांभळीची झाडं आहेत आपल्या इथे. आंब्यांना जाणे म्हणजे आंबे जे चोरून खाण्याची मजा असते ती काहीतरी वेगळीच असते. तुम्ही समोर बघू शकताय, जितकी नजर जाईल तितकी आपल्या शेतीच शेती दिसते. समोर तुम्ही करवंद बघू शकताय, पिकलेले आहेत आणि काही कच्ची पण आहेत. ही आहेत पळसाची पानं आणि आपण आता ते करवंद ठेवायचे आहेत, त्यासाठी आपण त्या पळसाच्या पानांचा द्रोण बनवणार आहोत. तर आपण असा द्रोण बनवलेला आहे, तर याच्यामध्ये आता करवंद ठेवू. समोर तुम्ही आंब्याचे झाड बघू शकताय आणि खूप सारे आंबे लागलेले आहेत. आपण आता बघू त्याच्यावरती पिकलेले आंबे भेटतात का आपणास. ऋषी गेलाय पुढे बघण्यासाठी, काय पडलेले वगैरे आहेत का.
एवढ्या दगडी मारल्या पण एकच आंबा भेटला आपल्याला. दमलो दगडी मारून मारून पण. आता आपण जाणार आहोत ते म्हणजे काजूच्या बागेत. खूप सारी अशी काजूची झाडं आहेत जिथे लहानपणी आम्ही काजू चोरण्यासाठी यायचो आणि आज खूप वर्षांनीच त्या जागी आलोत आपण. आता आपल्याला मिळालं ते म्हणजे थोडीशी जांभळं आणि वरती खूप पिकलेली आहेत. तर आता ऋषी गेलाय काठी आणण्यासाठी, बघू आपणास आता किती भेटतात ते. पूर्ण द्रोण भरून आपल्याला आता जांभळं मिळाली. एवढी मेहनत करून पण आपणास काय फायदा नाही झाला येऊन. आपल्याला आंबे पण नाही भेटले आणि काजूसुद्धा नाही भेटले. आंबे आहेत पण कच्चे आहेत अजून, पिकलेले आंबे काहीच भेटले नाही, पण काजू मात्र काहीच नाही. थोडीफार करवंद आणि जांभळं भेटलेली आहेत. काजू अजूनपर्यंत होते पण कोणीतरी आग लावलेली त्यामुळे काजू जळून गेलेत. बघू शकता तुम्ही समोरच काजूचं झाड जळले आहे, पण अजूनही खूप मोहर आहे त्याला. तर आपण इथे आता गाडी पार्किंग केली होती ना, आपण आता निघालोत ते म्हणजे घरी जाण्यासाठी. तर मित्रांनो आता वाजले संध्याकाळचे सहा आणि आपण निघालोत ते म्हणजे शिवमंदिरामध्ये आपल्या फॅमिलीला घेऊन चाललोय. संध्याकाळची वेळ असल्यामुळे सुंदर असं सूर्य दिसतोय आणि त्यासोबतच मंदिराच्या कळसावरती असणारा भगवा ध्वज कसा फडफडतोय तुम्ही बघू शकताय. समोरच वीरेश्वर मंदिर वाशिवली बघू शकता तुम्ही. आणि इथेच बाजूला असलेलं ते म्हणजे राजमाता जिजाऊ उद्यान वाशिवली. त्यामध्येच आज आपण आलेलो आहेत ते म्हणजे बाबूला घेऊन खेळण्यासाठी. आणि समोरच बघू शकताय लहान मुलं कशी खेळतात. मंदिरासोबतच मावळता सूर्य सुद्धा किती छान बघायला वाटतंय. आणि उद्यानामध्ये खूप अशी लहान मुलं खेळायला येतात संध्याकाळच्या वेळेस.
त्यासोबतच आपण मंदिराच्या आजूबाजूचा परिसर बघू शकताय. बाजूलाच आहे ती म्हणजे पाताळगंगा नदी. समोरच तुम्ही बाबू आणि मम्मा तिची बघू शकताय. बाबू पण कशी खेळते बघा. बाबू ए काळे ए बाबू गोल गोल पिला, बाबू गोल गोल पिला. ए कशाले बघू बाबू, इकडे बघा बाबू. ए बाबू ए बाब्या बाबू इकडे बघा बाबू. ए बाबू ए पोल्या
बाबा ते बघ, ते बघ तिकडे वरती बघ, वरती बघ ना.
ए पोगा घाबरला का तू? भीती वाटते का? उद्यानामध्ये अशी सुंदर अशी पेंटिंग सुद्धा आहेत, अशी झाडे सुद्धा आहेत. आणि बाजूला असा सुंदर असा गार्डन सुद्धा बनवलेला आहे. आणि इथे अनेक प्रकारची अशी झाडे लावण्यात आलेली आहे. समोरच तुम्ही बघू शकताय मावळणारा सूर्य. आणि इथे समोरच शिवशक्ती व्यायामशाळा आहे आपली. आणि संध्याकाळच्या वेळेला खूप सुंदर असं वाटतं इथे, आजूबाजूचा निसर्ग आणि त्यासोबतच मावळणारा सूर्य, बाकीचं सगळं सौंदर्य खूप बघायला छान वाटतं. आणि आज सुट्टी त्या निमित्ताने बोलो फॅमिलीला घेऊन कुठेतरी जाऊया, तर विचार केला आपल्या शिवमंदिरात जाऊ.
तुला त्याच्यावर.
बाबूचा मम्मीवर जीव बघा किती आहे.
ती दे मला.
मला कशी पी देते. आगाव, मला कधी पी नाही देत. हा
बाबांना बघ, बाबांना बघ. तुम्हाला नाही, तुम्हाला नाही, तुम्हाला नाही. सांग सांग सांग.
मला पी दे बाबू, मला पी दे, मला दे, मला दे ना, मला पी दे ना, दे दे ना. अरे मी मला का नाही देत रे? माझे मी नाही घेणार. तू मला पी नाही देत ना, मग मी नाही घेणार. मला पी दे बाबू, दे दे दे. हाय शाला. बाबू बघा इकडे बघा. ए बाबू
बाबू आणि पप्पाची मस्ती किती असते बघा बाबू.
इकडे बघा बाबा, मम्माकडे बघ.
हे इकडे बघ, माझ्याकडे बघ, किती मजा वाटते तिला.
मंदिरामध्ये असे बारा ज्योतिर्लिंग बनवलेले आहेत.
तुम्ही जयंशी पण बघू शकताय, मंदिरामध्ये येऊन बसलेली आहे. तर मित्रांनो सूर्यसुद्धा मावळला आहे आणि आपण निघालो ते म्हणजे आता घरी जाण्यासाठी. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर भेटू पुन्हा अशाच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्या भेटीला.